हे बैलगाडीचं क्षेत्र आहे ना, तिथं एक नाव असं होतं की त्या नावानं लाखो चाहत्यांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. आता ते नाव राहिलं नाही. राऊत आणि पोळ कुटुंबाचा एक धगधगता सूर्य होता, त्यानं सगळं क्षितिज आपलंसं केलं होतं. तो सूर्य आता मावळला. त्या सागवानाच्या झाडाखाली एक चंद्र दिसायचा, खूप तेज असायचं त्याच्या डोळ्यात. तो चंद्र सुद्धा आता दिसेनासा झाला. एक वाघ होता आकाश दादाचा, दादा त्याला काशी बोलायचा, आता तो राहिला नाही. एक वाघ होता आमचा, जो आमच्यासाठी जीव तोडून पळायचा, आता तो वाघ काळाच्या पडद्याआड गेला. भावांनो, तुमचा लाडका काशी बोलतोय. सगळ्यात आधी या सगळ्या बैलगाडी क्षेत्राची आणि माझ्या मालकांची माफी मागतो, कारण मित्रांनो ही जाण्याची वेळ नव्हती. खूप संघर्ष केला या आयुष्यानं, पण या सगळ्या दोन गोष्टींनी मला खूप साथ दिली. एक म्हणजे तुम्ही आणि दोन म्हणजे माझे दोन मालक. काय बोलू त्यांच्याविषयी, अहो माझंच नशीब चांगलं म्हणायचं की इथं आलो, या सोन्यासारख्या देव माणसांच्या सानिध्यात आलो. माझ्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मला कधीच माझ्या मालकांनी एकटं सोडलं नाही. सुखात दुःखात ते कायम उभे असायचे, माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या सोबत असायचे. मालक मला माफ करावं, खूपच लवकर साथ सोडली तुमची. खूप आठवणी आहेत सोबत, त्या सगळ्याच घेऊन चाललोय. इथं देवाघरी करमत नाही हो. तुमच्या सोबत घालवलेला प्रत्येक क्षण आठवतो. यश असो किंवा अपयश, तुम्ही कायम म्हणायचा काशी असू दे वागा, पुढच्या मैदानात बघू. मग मी अजून जिकरीनं पळायचो. सुरुवातीलाच मी खूप जास्त पळत होतो, ते बघून तुम्ही माझी खरेदी केली होती. नंतर मी मैदान गाजवायला लागलो. मुंबई असो, घाट असो, मी आणि आपण हे नाव असंच गाजवत राहू लागलो आणि तुमच्या सगळ्यांचा लाडका झालो. खूप जीव लावला मालक तुम्ही सगळ्यांनी, त्याची परतफेड करू शकलो नाही. ही एकच गोष्ट मनाला माझ्या बाबळीच्या काट्यासारखी टोचत आहे हो. काशी जेवढं पण आयुष्य जगला ना, तेवढं राजासारखं जगला. नक्की काय काय बोलू ते समजत नाही तुमच्याविषयी. प्रवीण भाऊ, आकाश दादा, हरी भाऊ, अक्षय दादा आणि आपली सगळी पोरं यांनी एवढा जीव लावला का नाही, त्या प्रेमाविषयी शब्द नाहीत. लहानाचा मोठा झालो तुमच्या सोबत. या प्रवासातला तो ऐतिहासिक क्षण पण सांगावासा वाटतो. कोळे मैदानाचा आठवतं का हो मालक? कोळे मैदानात मी महाराष्ट्र केसरी झालो होतो. सप्तहिंद केसरी भारत सोबतचा माझा पैरा ऐतिहासिक पैरा ठरला. तिथं जीवाचं रान करून पळालो आणि एक नंबरचा मानकरी ठरलो. तिथं तुमचं नाव गाजवलं आणि त्या मैदानातला आनंद नियतीला फार काळ बघावला नसल. आणि त्या मैदानात माझ्या पायाला दुखापत झाली.
तिथून मात्र सगळे डाव उलटे फिरले मालक. तिथून पुढे दुःखाशी माझा पैरा जुळला आणि तो पैरा शेवटपर्यंत माझी साथ सोडायला तयार नव्हता मालक. शेवटी काळाने जादू केलीच आणि माझं असं झालं. बरीच मैदानं गाजवली, बिनजोड गाजवल्या, मोठ्या मोठ्या बैलांसोबत पळालो, पण आयुष्याच्या शर्यतीत मात्र पळताच आलं नाही. सगळीकडे तुमचा काशी गुलालात राहिला, पण नियतीच्या शर्यतीत मात्र खूप अंतराने हारला हो मालक. त्याच्याबद्दल माफ करा, कारण इथं तुमच्या सगळ्यांना खूप रडवलं मी. या मैदानात तुमच्या सगळ्यांना खूप नाराज केलं मी आणि या क्षेत्राचा निरोप घेतला मालक. माझ्या काळजावर म्हणजे माझ्या सुंदरवर खूप जीव आहे माझा, लक्ष ठेवा त्याच्यावर. लय नाराज नाराज असतोय आता गडी, खाया खात नाही, काय करत नाही. त्याला सांगा नाराज होऊ नकोस, तुझा ह्यो काशी प्रत्येक गोष्टीत तुझ्या सोबत आहे. आणि माझा इशारा त्याला पण जपा, तो दावणीचं भविष्य आहे. एक शब्द देऊ का मालक? आपलं नाव लवकरच तो उंच शिखरावर नेऊन पोचवल. सगळ्यांची काळजी घ्या. माझ्या आईला सांगा रडू नको, तुझा लेक काशी इथंच आहे तुझ्या दावणीत. कधी जर माझी आठवण आली का नाही तर माझ्या समाधीवर एक फुल ठेवा. जिथपर्यंत त्या फुलाचा सुगंध दरवळेल का नाही तिथपर्यंत सगळीकडे तुमचा काशी आहे असं समजा. सगळ्यांनी काळजी घ्या, कुणीच रडू नका, मी इथंच आहे तुमच्या सोबत. जर देवाच्या मनात आलं ना तर कुणाच्या तरी रूपात काशी येतोय. एवढंच सांगेन की तुमची खूप म्हणजे खूप आठवण येते. तुमचा लाडका काशी.